यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खासदार श्रीरंग बारणे यांच्या निधीतून बनवण्यात आलेला रस्ता काही महिन्यातच झाला खराब, ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची गरज. पनवेल महानगरपालिका हद्दीतील श्री सिद्धिविनायक मंदिर ते भोपी निवास व आजूबाजूच्या परिसरात खासदार श्रीरंग बारणे यांच्या खासदार निधीतून सिमेंटचा रस्ता बनवण्याचा निधी प्रवीण जाधव यांनी आणला. मात्र अवघ्या काही महिन्यांतच हा रस्ता खराब झाल्याने रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. रस्ता बनवण्याचा कंत्राट ज्यांना देण्यात आलेला आहे त्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची गरज निर्माण झाली असून खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील या कामाची माहिती घेऊन संबंधित कार्यकर्त्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. रस्ता बनवताना माणसे त्याच्यावर चालल्याने रस्ता खराब झाला अशी प्रतिक्रिया प्रवीण जाधव यांनी दिली.
समोर गणपती मंदिरच्या समोर साई पार्क बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंग मध्ये मी राहतो. आणि काय झालं होतं, तो रस्ता त्यांनी केला होता, मी स्वतः रात्रभर तिथं उभा राहिलो होतो, पण लोकांनी चालून चालून तो रस्ता परत खराब केला. मी परत शेवटी आता त्याला फोडायला लावला आणि मी स्वतः उभे राहून करून घेतोय तो. मी आणि माझ्या इथलं काम असल्यामुळे मी जातीने लक्ष ठेवून तिथं उभा राहिलो. आणि आता समोरचा पुढचा जो रस्ता फुटला होता ना, तो रस्ता मी पूर्णपणे फोडून मीच बनवून घेतो त्याच्याकडून. बाकी बाकी कुठेही नाही. तो तेवढा पट्टा जो होता ना, त्या पट्ट्यावरती लोकांच्या निष्काळजीपणामुळे, कारण मी लोकांशी मीच वादावादी केलेली आहे, अरे रस्ता तुमचा सुकून तर द्या. काय होतं, तुम्ही कॉन्क्रीट केला आणि त्याच्यावरून गाडी गेली तर तो कॉन्क्रीट लूज पडतो ना तो, आणि त्याच्यामुळे तो लूज झाला होता. आणि तेवढाच पट्टा मी शेवटी आता मीच तिथे त्याला त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेतलाय आणि मी स्वतः तिथं उभं राहून करून घेतो.
यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.